माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. पंढरी सोडून पांडुरंगाला गेलास का दूर, पंढरी सोडून पांडुरंगा गेलास का दूर. तू नसताना उदास वाटे रे तुझे पंढरपूर, तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर, तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर. पाहिले तुका एकनाथा घरी, पाहिले तुका एकनाथाच्या घरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे रे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. सावत्या माळ्याच्या मळ्यामध्ये गेलास का पांडुरंगा, सावता माळ्याच्या मळ्यात गेलास का पांडुरंगा. देव दिसला नाही म्हणून आटविलं ही चंद्रभागा, देव दिसला नाही म्हणून आटली ही चंद्रभागा. बसायला तू कोठे कोण्या मंदिरी, बसलास तू तरी कुठे कोणत्या मंदिरी. सुनी सुनी वाटे तुझी रे पंढरी, सुनी सुनी वाटे रे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. संत सखूच्या कामे करण्या रमलास का देवा, संत सखूबाईच्या कामात रमला का देवा, संत सखूबाईच्या कामात रमला का देवा. चोखोबाचे गुरे ओढून थकलास का देवा, चोखोबाचे गुरे ओढून थकलास का देवा. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे रे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे रे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे रे तुझी पंढरी. विठ्ठल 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 विठ्ठल.